सध्या लवकरच आषाढी एकादशी येत आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्यांचाच उपवास असतो आणि ह्या उपवासाच्या दिवशी बरेच वेळा असं होतं की साबुदाणा भिजत घालायचा राहून जातो किंवा काहीतरी गोडधोड खायचं असतं. मग अशा वेळेला साबुदाणा न भिजवता ही अवघ्या 10 ते 15 मिनिटात झटपट सुमधुर, दाणेदार आणि दाटसर अशी खीर तुम्ही बनवून तयार करू शकता. खीर बनवण्यासाठी इथे आपण खवा, मावा यापैकी काहीच वापरलेलं नाहीये आणि त्याचबरोबर साबुदाणासुद्धा आपण भिजवून घेतलेला नाहीये, तरीसुद्धा खीर चवीला अतिशय सुमधुर लागते आणि अगदी तोंडात टाकताच ती विरघळते. आता खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी बारीक साबुदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर हा 50 ग्रॅम इतका साबुदाणा आहे. बाजारामध्ये जो छोट्या आकाराचा साबुदाणा मिळतो ना, तोच साबुदाणा इथे आपल्याला घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही मोठा साबुदाणा वापरला तरीसुद्धा चालेल. बारीक साबुदाणा घेतला की म्हणजे मग तो अगदी पटकन शिजतो आणि खीरसुद्धा छान अशी दाणेदार बनून तयार होते. इथे मी फक्त साबुदाण्याचा वापर केलेला आहे. जर का तुम्हाला वरईचे तांदूळ वापरायचे असतील तर एक चमचाभर यामध्ये वरईचे तांदूळ घाला, म्हणजे मग खीर आणखीन छान दाटसर आणि दाणेदार बनते. आता खीर बनवायला घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे इतकं मी साजूक तूप घातले. तूप वितळलं की यामध्ये 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 काजूचे इथे मी मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला मध्यम गॅसवरती हलकासा रंग बदलेस तोपर्यंत मस्त असं खरपूस भाजून घ्यायचे. काजू आणि बदामाचे खूप जास्त बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचे नाहीत, नाहीतर ते तुपावर भाजत असताना करपू शकतात. इथे मी फक्त काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. काजू बदामाचे काप तुपावरती थोडेसे परतून झाले की शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला हा घेतलेला अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे आणि साबुदाणा तुपावरती छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. साबुदाणा तुपावरती चांगला परतून घेतला की म्हणजे मग एकतर साबुदाणा पटकन शिजतो आणि दुसरी गोष्ट खीरसुद्धा चवीला खूप छान लागते. एक 2 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती साबुदाणा आपल्याला तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे. रंग बदलू न देता साबुदाणा छान असा मी परतून घेतलेला आहे. मस्त साबुदाणा फुलला गेलेला आहे. साबुदाणा मध्यम गॅसवरती 2 मिनिटासाठी परतून घेतला. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथे मी ज्या वाटीने मोजून साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला लगेचच आपण यामध्ये दूध घातलेलं नाहीये, कारण दूध आपण लगेच घातलं तर साबुदाणा शिजायला थोडासा वेळ लागू शकतो. त्यामुळे काय करायचंय, ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी इतकं सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचंय. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती चमच्याने तळापासून हलवत चांगला साबुदाणा मस्त ट्रान्सपरंट होईस तोपर्यंत एक 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे.
इथे आपला साबुदाणा शिजतोय तोपर्यंत आपण खिरीला छान दाटसरपणा यावा याकरता बदाम आणि ओला नारळाच्या तुकड्यांची एक छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 ते 8 बदाम पाण्यामध्ये भिजून त्यानंतर त्याची साल काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर काही ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचा पाठीकडचा काळसर भाग काढून घेतला आणि मग याचे तुकडे करून घेतले. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून याची छान अशी दाटसर आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. ओला नारळ आणि बदामाची पेस्ट यामध्ये घातली की खीर चवीला तर चांगली लागतेच, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा होते. तोपर्यंत इथे बघा साबुदाणासुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. छान असा ट्रान्सपरंट साबुदाणा शिजून तयार झालेला आहे आणि याला थोडासा दाटसरपणा आलेला आहे, कारण साबुदाणा आपण पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. साबुदाणा शिजत असताना अधूनमधून याला तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे मग तो पॅनच्या बुडाशी चिकटत नाही. तर हे बघा साबुदाणाचं हे जे मिश्रण आहे ते दाटसर आहे. तर याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी इथे आपल्याला 1.5 वाटी इतकं दूध घालायचं आहे. ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतलेला आहे, यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याच वाटीने मोजून इथे मी 1.5 वाटी इतकं दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर याला आपल्याला तळापासून ढवळत व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर आता यामध्ये आपण जी बदाम आणि ओल्या नारळाच्या तुकड्यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची. यामुळे एकतर खीर चवीला खूप छान लागते, पौष्टिक होते आणि खिरीला मस्त असा दाटसरपणा सुद्धा येतो. पेस्ट घातली की याला पुन्हा एकदा तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा आपण सुरुवातीलाच पाण्यामध्ये चांगला ट्रान्सपरंट होईस तोपर्यंत शिजवून घेतलेला होता, त्यामुळे दूध घातल्यानंतर खिरीला खूप जास्त आपल्याला शिजवायचं नाही किंवा दूध वगैरे आटवायची गरज लागत नाही. साबुदाण्यामध्ये स्टार्च असतो, त्यामुळे थोडंसं हे शिजलं गेलं की लगेचच खिरीला छान असा दाटसरपणा येतो. तर हे बघा 3 ते 4 मिनिटं मी मध्यम गॅसवरती खीर शिजवून घेतलेली आहे आणि मस्त दाटसर खीर तयार झाली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे अर्धी वाटी इतकी साखर. तर सारख्याच वाटीने मोजून मी इथे अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि जर का तुम्हाला साखर यामध्ये घालायची नसेल तर खीर झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि मग यामध्ये तुम्ही अर्धी वाटी इतका गूळसुद्धा वापरू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा याला 2 मिनिटांसाठी चांगलं शिजवून घेतलं. साखर यामध्ये पूर्णपणे विरघळली गेली की आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत तुपावर तळून घेतलेले काजू बदामाचे काप. त्याचबरोबर एक छोटा अर्धा चमचा विलायची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. जर का तुम्ही उपवासाला विलायची पावडर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता याला व्यवस्थित खीरमध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटात मस्त अशी दाटसर दाणेदार आपली ही साबुदाण्याची खीर बनून तयार झालेली आहे. खिरीला आपल्याला यापेक्षा जास्त शिजवायचं नाहीये, कारण खीर थंड झाल्यानंतर आणखीन घट्टसर होते, त्यामुळे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर जर काही खीर घट्ट झाल्यासारखी तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळेला यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी किंवा गरम दूध घालून 2 मिनिटांसाठी पुन्हा एकदा याला शिजवून घेऊ शकता. आता तयार केलेली ही साबुदाण्याची खीर तुम्ही गरमागरम सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा थंड करून याला खाऊ शकता. खायला अतिशय मस्त लागते आणि अगदी तोंडात टाकताच ही खीर विरघळते. खीर बनवताना इथे आपण खवा, मावा यापैकी काहीही वापरलेलं नाहीये, पण इथे आपण बदाम आणि ओल्या नारळाच्या तुकड्यांची जी पेस्ट यामध्ये घातलेली आहे त्यामुळे खीर चवीला अतिशय मस्त लागते, त्याचबरोबर छान दाटसर होते, पौष्टिक होते. आपण घेतलेल्या एवढ्या साहित्याच्या प्रमाणामध्ये जवळपास 7 ते 8 वाट्या म्हणजेच 7 ते 8 लोकांना पुरेल इतकी ही खीर बनून तयार होते. मस्त अशी ही सुमधुर तोंडात टाकताच विरघळणारी आणि अगदी झटपट तयार होणारी उपवासाची sabudana kheer तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.